बीसीसीआयने हार्दिक पांड्याला टी-20 संघाचे उपकर्णधारपद दिले आहे. पण आता दुसरीकडे बीसीसीआय हार्दिक पांड्यावर बंदी घालू शकते, असे समोर आले आहे. एकाच दिवसात या दोन गोष्टी घडल्यामुळे नेमकं काय चाललंय हे चाहत्यांना समजलेलं नाही. पण नेमकी गोष्ट आहे तरी काय, हे आता समोर आलंय. हार्दिक पांड्याला टी-20 वर्ल्ड कप संघात स्थान मिळेल की नाही याबाबत संभ्रम होता. पण बीसीसीआयने हार्दिकची संघात निवड केली. पण बीसीसीआय तेवढ्यावरच थांबली नाही. बीसीसीआयने हार्दिक पांड्याकडे थेट भारताच्या टी-20 संघाचे उपकर्णधारपदही सोपवले. हार्दिकसाठी ही आनंदाची बातमी होती. त्यानंतर मुंबई इंडियन्सचा सामनाही होता. या सामन्यात हार्दिककडून मोठ्या अपेक्षा होत्या. पण हार्दिक यावेळी पहिल्याच चेंडूवर बाद झाला आणि चाहत्यांनी त्याला पुन्हा ट्रोल करायला सुरुवात केली. त्यानंतर बीसीसीआयने त्याच्यावर बंदीची कारवाई केली जाऊ शकते याचे संकेतही दिले आहेत. हार्दिकच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सच्या संघाला पराभव पत्करावा लागला. हार्दिकच्या नेतृत्वाखाली मुंबईचा हा 10वा सामन्यांमधील 7वा पराभव ठरलाय. या सामन्यानंतर बीसीसीआयने मुंबई इंडियन्सवर कडक कारवाई केली. कारण या सामन्यात मुंबईच्या संघाने षटकांची गती संथ ठेवली होती. त्यामुळे निर्धारित वेळेत मुंबईच्या संघाला 20 षटके पूर्ण करता आली नव्हती. हार्दिकच्या नेतृत्वाखाली ही गोष्ट दुसऱ्यांदा घडली आहे. त्यामुळे बीसीसीआयने यावेळी हार्दिकवर 24 लाख रुपयांचा दंड आकारला. तर प्रत्येक खेळाडूला 6 लाख किंवा सामन्यांची 25% रक्कम जे कमी असेल ते बीसीसीआयला दंड स्वरूपात लागणार आहे. त्यामुळे मुंबईच्या संघासाठी हा एक धक्काच होता. पण मुंबईचा हार्दिकच्या रूपात मोठा धक्का बसू शकतो. कारण जर हार्दिककडून ही गोष्ट तिसऱ्यांदा घडली तर त्याच्यावर एका सामन्याची बंदी आणण्यात येणार आहे. त्यामुळे हार्दिककडून तिसऱ्यांदा ही चूक घडली तर त्याच्यावर बीसीसीआय बंदी आणू शकते. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सच्या संघाला आतापर्यंत चांगली कामगिरी करता आलेली नाही. त्यामुळेच त्यांचा प्ले ऑफमध्ये पोहोचण्याचा मार्ग खडतर आहे. Bureau report, Saprem Marathi.